नमस्ते शेतकरी मित्रांनो, आज बहिण आपण नमो शेतकरी योजना हप्ता कधी मिळणार आहे? चला मग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता घोषणा केली की नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर शेतकरी बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. तर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असेल, माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा काय म्हणले ते आपण पाहू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे म्हणाले की एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री सर्व शेतकरी बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे जमा करावे. म्हणजे नमो शेतकरी योजना हप्ता एकोणीस तारखेला कन्फर्म जमा होणार आहे, म्हणजे रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे बी म्हणाले का रक्षाबंधन दुसऱ्या दिवशी नमो शेतकरी योजनेचा एकोणीस दोन हजार रुपये जमा करावी आणि आणि रक्षाबंधनाला म्हणजे अठरा तारखेला अठरा तारखेला म्हणजे मुख्य मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तीन हजार रुपये म्हणजे दोन हप्ते एकत्रित जमा करावी, अशी ही लवकर जमा करावी अशी नम्र विनंती आहे. तर सर्व शेतकऱ्यांना फायदा होणार, नमो शेतकऱ्यांना बी फायदा होणार आणि आपल्या लाडकी बहीण योजनेमुळे महिलांनासुद्धा खूप फायदा होणार आहे. धन्यवाद.